रामकृष्ण.
केलं. नमस्कार, डी आर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. तुम्ही बघत असाल की आता जी दिंडी तुम्ही चाललेली आहे धाराशिवमधून पंढरपूरला चाललेली आहे, ही दिंडी पूर्णतः पायी मार्गे चाललेली आहे. तर त्यातले काही भाविक भक्त आपल्यासोबत आहेत किंवा वारकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया की नेमकी ते किती वर्षापासून जातात आणि त्यांचा मार्ग कसा असतो. नाव सांगा.
माझं नाव पवार.
हा
मी मुरुडचे राहणार आहे.
हा
मी उस्मानाबाद दिंडी प्रवास करते.
हा हा अं,
दो- धाराशिवमध्ये दोन वर्ष झाले मी दिंडीमध्ये चालत येते.
असं आहे. तुम्ही चालत जाता, तुम्हाला काय त्रास होत नाही?
काही त्रास होत नाही, हं, काहीच त्रास.
हा, किती मैल असता तुम्ही तुमच्या धाराशिवमधून?
धाराशिवमधून चांगले पन्नास साठ महिला असतात.
आणि दरवर्षी नित्यनेमाने जाता तुम्ही?
दरवर्षी रीतीने.
काय वाटतं जाताना तुम्हाला? नाही, बरं वाटतंय जाताना?
बरं वाटतंय नाही नाही पाय दुखत नाही.
पाय फी दुखत नाही का? म्हणजे चाललंय आता. हा, तुम्ही जरा इकडं. किती वाजता जाता तुम्ही?
आज ही अकरा वर्षे आमची दिंडी चालू आहे, पायीवारी चालू आहे आणि दिंडी जाताना फार मजा येते आणि आम्ही मजाने जातो, पाय दुखत नाही, काही दुखत नाही.
हा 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 हा.
प्रत्येक रात्री मुक्काम असतो, पायी चालत जातो आम्ही.
जेवणाची सोय कशी असते वाटेत?
जेवणाची सोय प्रत्येक ठिकाणी जेवणाची सोय असते आमची.
चांगली असते का एक नंबर?
हो, चांगली असते.
हा, अजून हा, म्हणजे ज्या ज्या वाटेने जाते त्या लोक लोक येतात म्हणा तिथं.
मोहळ, नरखेड, नरखेड.
हो, सगळ्या लोकांनी. पहिलाच पायी प्रवास आहे, त्याच्यामुळे मला तेवढं माहित.
हा, बरं. अजून काही वारकरी आपल्यासोबत, त्यांची चर्चा करूया आपण. अं, आपल्यासोबत महाराज आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया की मार्ग दिंडी कशा मार्गे जाते आणि कशी आणि कुठले कुठले लोक असतात सोबत.
हे वडार समाज माघवारी सोहळा आहे.
बरं. हा
या वारीची सुरुवात वैकुंठवासी गुरुवर्य लक्ष्मण महाराज धोत्रे यांनी एकशे आठ वर्षापूर्वी सुरुवात, एकशे आठ वर्षापूर्वी, शंभर वर्षाची जुनी परंपरा आहे.
हा, एकशे आठ वर्षापूर्वी. बरं बरं. हा हा हा
आणि या विशेष करून वडार समाज हा मागासवर्गीमध्ये येतो.
हा हा हा,
या समाजाला व्यसनातून मुक्त करून पंढरीच्या वाटेवर लावण्याचे महान संत लक्ष्मण महाराज होऊन गेले.
बरोबर. हा हा
मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते तेनेचे पण ते चालू होतात.
हा हा. हम्म
मार्ग सगळ्या साधू संतांनी जे मार्ग दाखवलेला आहे त्याच मार्गावर आपण जात.
हम्म. अं, महाराज, दिंडी तुम्ही झालं जे जात आहे, हे किती वर्षापासून म्हणला तुम्ही कमीत कमी आता?
एकशे आठ वर्ष.
एकशे आठ वर्षापासून. तर या जा- दिंडी जात असताना तर ह्या रोडने तुम्हाला सांगा की कुठले कुठल्या गावचे लोक तुमच्यासोबत जोडले जातात?
आता उस्मानाबाद वडार समाज दिंडी सोहळा आहे.
हा,
या दिंडीचं विशेष सांगायचं झालं की या दिंडीमध्ये सर्व प्रश्न
बर.
या दिंडीमध्ये सुरुवात सुरुवात चाळीस लोकांपासून सुरुवात झाली.
हा हा हा, हे जे
आज पाहता या समाजातील तरुण, स्त्री वर्ग, वृद्ध, सर्व लोक मिळून आज पाहता दीड दोनशे लोक वारकरी आहेत.
हा हा. हम्म हम्म. बरं बरं.
या वारकरी लोकांची काही अपेक्षा नसते, कोणाकडे काही अपेक्षा नसते.
हा हा.
दिंडी जर मार्गाने चालत गेली तर आजूबाजूचे सर्व लोक आपोआप या दिंडीची सेवा करण्यासाठी येतात.
थोडक्यात निस्वार्थपणे. हा, बरं बरं.
त्या दिंडीतील वारकरी आपल्या घरी यावं, त्यांचं पाय लागावं अशी त्यांची इच्छा आहे.
हम्म.
आणि कुणाच्याही मनाची आपण त्यांना हे करू देत नाही, दुखावत नाही.
बरोबर. हां.
जो कोणी वारकरी येईल, सेवा करायला इच्छा करेल, आपण त्याला सेवेला होकारच म्हणतो, नाही असं म्हणत नाही.
हं. बरोबर. हं.
आणि उस्मानाबाद सोबत आणखी काही खेडेगावची जी आजीबाजू लोक आहेत ती सुद्धा आता या वारीमध्ये येत आहेत.
हं. बरं, बरं, बरं.
आणि या वारीमध्ये हे विनेकरी आहेत.
हं, हं.
हे विनेकरीचा फार मोठा वाण आहे, कारण माझ्या जीवेची आवडी पंढरपुरा नेन गुढी, म्हणजे विनाच्या पाठीमागं सर्व संत समाज चालतो.
हां. हं. बरोबर. हां.
हा विनेकरी आणि चोपदार वर्ग आहे.
हां, हां.
चोपदार आणि विनेकरी हे मार्गाचं मार्गदर्शन करतात.
हं. हां, हां.
दिंडी कुठे थांबावी, दिंडीची व्यवस्था कसे करावं, हे सर्व चोपदार आणि विनेकरी लोक ठरवतात.
हं. हं.
आणि याच्यामध्ये जे प्रतिष्ठित मंडळी आहेत, असे महाराजासारखे मुद्दे महाराज आहेत, धोत्रे महाराज आहेत, असे सर्व लोकांनी या दिंडीचं सर्व व्यवस्था करतात.
हां. हं. महाराज, दिंडी जात असताना वाटेमध्ये कीर्तन सेवा होती का कुठली?
हा होते.
किती कीर्तन होतं वाटेत कमीत कमी?
आता या वर्षी तरी आता गोडगावला नागोबा मंदिर म्हणून आहे, त्या नागोबा मंदिरमध्ये सेवा करण्याकरिता खास मला आमच्या गुरुवारी सोलापूरहून पाठवलेलं आहे.
हाय हाय बरोबर. बरं बरं. अरे वा.
या दिंडीची सेवा, या दिंडीचं खूप मोठं इतिहास आहे.
हां हां.
म्हणजे आता पायीक होऊन सेवेकरी होण्यासाठीच महाराजांनी मला पाठवलेलं आहे.
शंभर वर्षापासून म्हणताय, एकशे आठ वर्षापासून.
शं एकशे आठ वर्ष, एकशे आठ वर्ष वर्षाची परंपरा.
अजून काय सांगता येईल तुम्हाला दिंडीबद्दल?
विशेष सांगावं असं वाटलं की या वडार समाजामध्ये आतापर्यंत कुठल्याही स्त्रीला अधिकार नव्हतं.
हं. बरं.
आता टाळ घेऊन दिंडीमध्ये चालायचं, तुळस घेऊन चालायचा अधिकार नव्हता.
हां, वडार समाजाच्या दिंडीमध्ये. बरं बरं बरं.
त्या काळामध्ये अस्पृश्यता खूप मानायची त्या काळामध्ये.
हं.
आज वडार समाजाला ते वेगळं दिंडी करण्याचा अधिकार आमच्या पंढरपुराचे वास्को महाराज दिलेला आहे.
बरोबर.
म्हणून पंढरपुरामध्ये सर्व दिंडी दुसऱ्यांच्या हाताखाली जातात.
हं.
आपल्या वडार समाजाची एकमेव अशी दिंडी आहे, ती स्वतंत्रपणे जाते, कुणाच्या अधिकाराखाली नाही आहे.
बरं बरं.
जो तो आपल्या अधिकारीने जातो. स्त्रिया आहेत, हातामध्ये तुळस, डोक्यावर तुळस घेऊन जात आहेत.
हं.
स्त्रिया सुद्धा या टाळ धरून भगवंत नाव घ्या. म्हणजे स्त्रियांना समान अधिकार.
म्हणजे सुखरूप दिंडी जाते, सुखरूप येते.
यारे यारे लहान थोर, राती बलती नारी नर.
हा बरोबर आहे.
सोप्या सांगायचं, सकळासी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या.
हम्म.
अशा प्रकारे या दिंडीचं वाट सुरुवात आहे.
तुम्हाला खूप माहिती सांगितली महाराज. नाव तुमचं परत येतं तुम्ही.
माझं नाव डॉक्टर, मी स्वतः आहे डॉक्टर गणेश धनंजय.
अरे वा. हां.
मी या वडार समाजाचा विद्यार्थी आहे. यांच्या हाताखालीच मी शिकलेला आहे.
अरे वा.
पंधरा वर्षापूर्वी यांच्याकडून मी यांच्या सान्निध्यात राहून ही वाट धरली होती.
हं.
आता सद्गुरांच्या कृपा आशीर्वादाने समाजाचा विद्यार्थी म्हणून या समाजाकडून जो सुखसोहळा अनुभवून घेत आहे तो सुखसोहळा आता पाहत आहे.
हं. हं, हं.
तुकोबारांची ज्याप्रमाणे वारी निघते दर्या खोल्यामध्ये, पाऊल वाटामध्ये, त्याप्रमाणे वारीची वाट आहे.
प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
Ram.
Hare Hare Krishna.